तर मी आत्ता आले शॉपवरती आपली घरातली कामं आवरून आणि ही मशीन आता डिस्पॅच होणार आहे. हे बघा, पॅकिंग वगैरे झालेली आहे, पूर्ण मशीनला पॅकिंग केलेली आहे. जी मशीन आपण घरगुती जास्त वापरतो आणि सगळ्यात जास्त ज्या मशीनीचा सेल होतो ना, ती ही मशीन आहे. याला जागा कमी लागते, जाईये, याला जागा कमी लागते आणि एवढीशीच मशीन आहे बघा. कारण की मला बऱ्याचशा लेडीज विचारतात की ताई, आमच्या घरामध्ये मशीन बसेल का, मशीनला जागा जास्त लागणार आहे की? तर ही बघा, ही मोटर आहे, म्हणजे ह्याला पॉवर पॅक म्हणतात आणि ही एवढी मशीन आहे. खूप कमी जागेमध्ये मशीन बसते. आणि बाकीचे आता अ, मशिनींचं काम चालूच आहे. फोन येतोय. म्हणजे एका ठिकाणी दोन मशिनी अ, पाठवायच्या आहेत आपल्याला. एक ही ऑटोमॅटिक पाठवायची आहे आणि दुसरी ही सेमी ऑटोमॅटिक पाठवायची आहे. तर ह्याचा फोटो मी अपलोड करेल. ही डाय आहे. कौन सी डाय है भैया ये? डायमंडवाली. डायमंड पत्रवळीची डाय आहे ही. आता पत्रवळीमध्ये तीन प्रकार आहेत, डायमंड, प्लेन आणि कप्पा. तर अशा तीन प्रकारच्या पत्रवळ्या आहेत आणि तुम्हाला कलर जसा हवा असेल तसा आपण तयार करून देतो, तयार म्हणजे लावून देतो मशीनला. आता एका जणाला, हे जे कस्टमर आहे यांना येल्लो आणि ब्लॅक हवा होता असा, म्हणून मग असा दिला. बाकी मग हे बघा, ब्लू आणि येल्लो, त्याच्यानंतर पूर्ण ब्लू, हा पूर्ण ब्लू कलर आहे. म्हणजे ज्यांना जसा कलर हवा असेल मशीनला त्याप्रमाणे आपण कलर करून देतो. दिसली का मशीन? हो.